गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मिरज हायस्कूल मिरज यांच्या वतीनं डॉल्बी मुक्त व व्यसनमुक्त गणेशोत्सव या संकल्पनेवर आधारित जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले ही रॅली मिरज पोलीस ठाणे ते गणेश तलाव या मार्गावर पार पडली या रॅलीमध्ये तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन घोषणा देत नागरिकांमध्ये सांस्कृतिक शिस्त ध्वनी प्रदूषण मुक्त सण आणि व्यसनमुक्त जीवनशैलीचे महत्व पटवून दिले रॅलीत मिरज हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री नागरगोजी शिक्षक वर्गाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गिड्डे सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या उपक्रमाचा सर्वत्र कौतुक होत असून उत्सवाचा सामाजिक आणि पर्यावरणपूरक संदेश पोहोचवण्याचा मोलाचा प्रयत्न असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केले अं साहित्य विरज कुपडच्या उपयुक्त स्मृती पाटी मॅडम असतील विरज हायस्कूल विरजचे सर्व पदाधिकारी स्टाफ मेंबर्स असतील त्यांच्यासोबतच विरज शहर पोलीस स्टेशन वाहतूक नियंत्रण शाखा विरज निर्भया पदक या सर्वांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला तुम्ही सगळ्यांनी जेक मागणी के आहे कि मा जे एक मागणी केलेली आहे किंवा तुमचं जे म्हणणं आहे की मिरज शहरामधला ऐतिहासिक गणेशोत्सव जो आहे तो ध्वनी प्रदूषणमुक्त व्हावा त्यामध्ये डी जे डॉल्बीचा जो कंदनाट आहे जो कर्णकर्कश कर आवाज आहे त्यातून ज्येष्ठ नागरिक असतील आपल्या घरामधील जे वडीलधारे आहेत घरामध्ये कोणाच्या जर प्रेग्नंट महिला असतील गर्भवती स्त्रिया असतील लहान मुलं असतील ह्या सगळ्यांना ह्या आवाजाचा बराच त्रास होतो त्यासोबतच हार्ट पेशंट कोणी असतील तर त्यांना सुद्धा यामुळे बराच त्रास होऊ शकतो मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे या डॉल्बीच्या आणि डीजेच्या आवाजामुळे हार्ट पेशंटचा मृत्यू सुद्धा झालेला आहे तर अशा प्रकारचा आपल्या मिरज शहरामध्ये काही होऊ नये कुठलेही गालबोट लागू नये आणि आनंदाने उत्सव साजरा करत असताना सर्व नियमांचं आपण पालन करावं हे तुम्ही सगळ्यांनी जो एक मेसेज दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं तुमच्या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन डॉल्बी लेझर लाईट डॉल्बीमुळे अनेक व्यक्तींना त्रास होऊ शकतो हृदयविकाराचे व्यक्ती असतील त्यांना हृदयविकाराचा धक्का येऊ हो शकतो लहान मुलांना सुद्धा त्रास होऊ शकतो आणि लेझर लाईटमुळे अनेक लोकांचे डोळे जाऊ शकतात त्यामुळे आपलं सगळं आयुष्य त्या अंध अंध अंधमध्ये घालावं लागेल असं मी बोलून थांबतो मॅडम यांच्या वतीनं यांच्या सूचनेप्रमाणे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या मनापासून त्यांनी केलेल्या सर्व सूचना विद्यार्थ्यांच्याशी हितगुज करत असताना विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी वाटल्या या प्रेरणेतून आज मिरज हायस्कूल मिरज प्रशालेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या मिरज शाळेतील ऐतिहासिक गणेश उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी या रॅलीचं नियोजन आपण केलेलं आहे मिरज हायस्कूल मिरज प्रशाले या प्रशालेनं जी रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे या रॅलीला आज या ठिकाणी माननीय पोलीस प्रशासक माननीय डीओ एस पी गिंडा साहेब असतील माननीय पोलीस इन्स्पेक्टर रास्कर साहेब असतील आणि त्यांची सर्व टीम माननीय बिड साहेब असतील आणि सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आज साहेब मेरणा स्कूल मिरज या प्रशासनाच्या वतीने मेरजाच्या ऐतिहासिक गणेश उत्सवाला एक या ठिकाणी भारतभरामध्ये एक चांगला गणेश उत्सव म्हणून ओळखलं जातं या निवडणुका असतील या मिर्जेच्या स्वागत कमाने असतील यासाठी एक चांगला गणेश उत्सव म्हणून मिरजेचा गणेश उत्सव प्रसिद्ध आहे पण अलीकडच्या काळामध्ये या गणेश उत्सवाला कुठेतरी गालबड लागते की काय अशी अवस्था निर्माण झाली म्हणून आज आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी ठरवलं की मिरज शहरामध्ये जो गणेश उत्सव होतो हा अतिशय भव्य जीव आहे तो अशाच पद्धतीने व्हावा परंतु तो होत असताना या ठिकाणी या गणेश उत्सवामध्ये जो डॉल्बीचा जो आवाज आहे डॉल्बी एक नवीन ठाण या ठिकाणी आलेला आहे या डॉल्बीच्या माध्यमातून अनेक मुलांच्या या ठिकाणी कानाचे आजार व्हायला लागले अनेक वयोवृद्ध लोकांना या ठिकाणी झटके यायला लागले आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी डॉल्बी नको हा संदेश शहराला हो देण्याचा प्रयत्न या डॉल्बीच्या माध्यमातून केलेला आहे त्याचबरोबर याच डॉल्बीमध्ये जे लेझर असतात हे लेझरच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक डोळ्याचे विकार या ठिकाणी लोकांना होताना पाहायला मिळतं तरुण वयामध्ये अनेक लोकांची नजर कमी व्हायला लागली अनेकांना अंधत्व यायला लागलं म्हणून आज आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या मिरज शहराला एक संदेश देण्यासाठी कि या गर्मीच्या किंवा मिरवणूक लेझर शो ला कुठेतरी फाटा दिला पाहिजे हे सगळं बंद झालं पाहिजे हा संदेश मिरज शहराला देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये या मिरवणुकीच्या मध्ये सहभागी होणारा जो तरुण वर्ग आहे तो तेरी नशा नशापान करतो की काय नशेच्या जा आहारी जातो की काय अशी ही अवस्था झालेली आहे म्हणून नशामुक्ती नशेमुळे आयुष्याची खऱ्या अर्थानं दुर्दशा होते हा संदेश ये मेरे या शहरातील सर्व तरुणांना युवकांना या ठिकाणी देण्यासाठी